नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अर्णव हा क्लाउड किचनला आलेला आहे ईश्वरीच्या आणि तो तिला आता विचारतोय की ईश्वरी, तू जो निर्णय घेतलेला आहेस त्यावर तू खुश आहेस का? मग ईश्वरी आता विचार करते की इतक्या दिवसांपासून मी अर्णव सरांना कॉल करत होती, त्यांनी माझा एकही फोन उचलला नाही आणि आज ही गोष्ट विचारण्यासाठी ते माझ्या क्लाउड किचनला आले. त्यामुळे तिला जरा वाईट वाटत असतं की अर्णव सर आज अचानक मला इथे येऊन असा प्रश्न काय विचारताय, त्या त्यांना माझं मन कुठेतरी समजलंय का? म्हणूनच ती म्हणते की सर, तुम्ही जो प्रश्न विचारला आहे ना माझ मला, त्याचं उत्तर द्यायला मी खूप खुश आहे, कारण मला आनंद झाला आहे की माझं राकेशबरोबर साखरपुडा होतोय आणि मी तुम्हाला ही गुड न्यूज देणारच होती, कारण माझा साखरपुडा काही दिवसांवर म्हणजेच दोन दिवसांवर येऊन पडलेला आहे. अर्णव म्हणतो हो, तू खुश आहेस ना, मग ठीक आहे, मला हे जाणून घ्यायचं होतं की तू हॅप्पी आहे आहेस की नाही, कारण तुझं लग्न ठरल्यापासून आपल्या दोघांचा कॉन्टॅक्ट झाला नाही ना, म्हणूनच मी इथे आलो डायरेक्ट विचारायला. तर ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही ही गोष्ट विचारायला माझ्या क्लाउड किचनपर्यंत आलात, मग मला सांगा की तुम्ही खुश आहात ना, लावण्यासोबत लग्न ठरल्यापासून तुमचं मत काय आहे? असं ईश्वरी पण अर्णवला विचारते. पण अर्णवला त्याच्या मनात काय आहे हे सांगायचं नसतं. तो म्हणतो की माझंही ठरलंच आहे ना लग्न, आजीच्या मनावर आहे ते, आजीनं ठरवलं आणि मग मी होकार दिला, बाकी काही नाही, पण माझं काही असं खास कारण नाही आहे ईश्वरी. ईश्वरी म्हणते बघा सर, तुम्ही माझं मन जाणण्यासाठी इथपर्यंत आलात आणि मी विचारते तर तुम्ही तुमच्या मनात काय आहे ते सुद्धा सांगत नाही आहात. मग अर्णव म्हणतो मी पण खुश आहे असं समज. आणि मग आता अर्णव म्हणतो चला निघायचं का, तुला यायचं का? मग ईश्वरी पण अर्णवसोबत कारमध्ये बसते, पण ते दोघं एकमेकांकडे खूप वेळ असं बघत असतात पण बोलतच नसतात. मग आता नेमकं ईश्वरीचं घर येतं आणि ईश्वरीच्या लक्षातही नसतं. अर्णव म्हणतो की ईश्वरी, तुमचं घर आलंय. मग आता ईश्वरी उत उतरायच्या अगोदर ती अर्णवला म्हणते की अर्णव सर, घर आलं आणि मला समजलं पण नाही. मग अर्णव म्हणतो की तू कसला विचार करत आहेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की तुमचा. आता अर्णवला मनातून वेगळंच फील होतं की ईश्वरी माझा का विचार करत असेल. मग आता अर्णव म्हणतो की तू माझा का विचार करतेस? त्यावर ईश्वरी म्हणते की सर, मी कसं तुम्हाला उत्तर दिलं की मी हॅपी आहे आणि मी काय हॅपी आहे याचं कारण पण सांगितलं, तसं तुम्ही मला काहीच रिझन नाही दिला तुमच्या लग्न जमल्याचा, तुम्हाला आनंद झालाय की नाही हे मला अजून पण नाही समजले सर. अर्णव म्हणतो की जाऊ दे, काय नाही, माझा आनंद वेगळाच आहे. आणि मग आता ईश्वरी म्हणत असते की सर, मग आता काय झालंय, तुम्ही मला एक मैत्रीण मानतात ना, मग ह्या मैत्रिणीला तुम्ही खरं नाही सांगणार का? तर अर्णव लगेच म्हणतो उद्या काय माहिती आपली मैत्री असेल की नाही. ईश्वरी म्हणते की सर असं का म्हणताय? तर अर्णव म्हणतो अगं असं होतं ना, बऱ्याच वेळा आपली फ्रेंडशिप असते पण लग्न झाल्यानंतर मग ते नातं दुरावलं जातं आणि मग आपण कायमचंच ती मैत्री सोडून देतो, विसरून जातो. तसंच तुझ्या बाबतीत झालं तर? ईश्वरी म्हणते नाही सर, आपल्यात मैत्री ही राहीलच ना, म्हणजे आता आपण मै मित्रमैत्रीण तर आहोत, उद्या ही मैत्री अशीच राहील, <coughs> मी नाही विसरणार सर तुम्हाला.
असं ती आता पटकन बोलून जाते. आणि मग त्यानंतर ती खाली उतरते आणि पुन्हा मागे वळून पाहते. अर्णव तिलाच पाहत असतो, कारण अर्णवला खूप वाईट वाटत असतं. इतक्या दिवसानंतर ईश्वरी मला भेटली आणि तिची ती बडबड चालू असते. आणि आता ही ईश्वरी उतरताना म्हणते की सर, तुमचा स्वभाव ना फारच वेगळा आहे. म्हणजे मी तुम्हाला भडकूचंद म्हणायची आणि तुम्ही मला बडबड. पण काय झालंय, तुम्ही भडकूचंद आहेच नाही. तुमचा तो निरागस चेहरा, तुमचं मन, दुसऱ्यांना जपतात किती तुम्ही, तुम्हाला माणुसकी आहे, दुसऱ्यांच्या आनंदामध्ये तुम्ही स्वतःचा आनंद मानतात. ह्या गोष्टी मला उशिरा कळाल्या सर, नाहीतर आधी फक्त भडकूचंद ह्या नावानेच मी तुमचा उल्लेख करायची. सर तुम्ही काय करा, हा कोट जो आहे ना तो घालता ना तुम्ही, तो कोट तो कायमचा काढून टाका, कारण त्या कोटमध्ये असणारे भडकूचंद आता तुम्ही आहेच नाही. तुम्ही एक खरं सिन्सिअर आणि एक बिझनेसमॅन, निरागस चेहरा असणारा सिन्सिअर माणूस वाटतात. आणि इतकं सगळं कौतुक ऐकून अर्णवला असं वाटतं की ईश्वरीने माझ्यासोबत बोलतच राहावं. पण ईश्वरी म्हणते की बस बस बस, माझी बडबड तर वायफळ आहे सर. मला तर असं वाटतंय की आजची रात्रसुद्धा इथेच निघून जाईल तरी माझी बडबड काही संपणार नाही. चला मी येते. मग तिचा मोबाईल घेऊन ती जायला लागते. पण अर्णवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण त्याला असं वाटतं की ईश्वरीची ही बडबड मला खूप आवडते, तिने माझ्याशी अजून थोडं वेळ गप्पा माराव्या. पण ईश्वरी म्हणते की सर मी येते हं, असं म्हणून ती निघून जाते. पण अर्णव एकटक तिला त्या काचेमधून बघतच राहतो. तर ईश्वरी आता घरात गेल्याबरोबर लगेच आता तिला खूप असं, तिलाही जरा मन तिचं असं भारावून आलेलं असतं. तेव्हा संजय विचारतात, काय गं ईश्वरी आली का, आज तुला मिळाली का ऑर्डर? ईश्वरी म्हणते नाही बाबा, इतकं नाही चालत आहे अजून, नवीन आहे ना. मग ती म्हणते की बाबा मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. मी काय म्हणते बाबा, मला ना खूप असं दडपण आल्यासारखं वाटते हो, भीती वाटते मला कसली तरी. आपण थोडं लेट करायचं का लग्न, म्हणजे थोडं अजून स्टॉप घ्यायचा का? तर संजय म्हणतात की अगं अचानक काय झालं ईश्वरी तुला, कालपर्यंत तर तुझा होकार होता ना. मग ईश्वरी म्हणते हो बाबा, पण काय माहिती माझी ना तयारीच नाही होते या लग्नासाठी. असं वाटतं की थोडंसं ब्रेक घ्यायला पाहिजे आणि मग हे लग्न कुठेतरी हळूहळू असं व्हायला पाहिजे. पण संजय म्हणतात नको मुलगी, नको गं पोरी, असं नको म्हणूस तू ईश्वरी, जे चाललंय तेच योग्य आहे. कारण राकेशने काय सांगितलंय की लग्न लवकर व्हायला पाहिजे, तो वकील आहे, त्याला भीती आहे बाहेर आणि म्हणूनच तो घाई करतोय. मग आपण अजून का थांबून राहायचं? मग ते कारण विचारतात ईश्वरीला की याचं नक्की कारण काय, म्हणजे का तुझ्या मनात असा प्रश्न आलाय? त्यावर ईश्वरी म्हणते की म्हणजे मला लग्न करायचं आहे राकेश बरोबरच, फक्त थोडा वेळ मागते हो बाबा मी. म्हणजे असं का होते, माझं मन मला असं का सांगते ते समजत नाहीये. तितक्याच जयू आत्ता तिथे येतात आणि म्हणतात की संजय हे घे पैसे. मग ईश्वरी म्हणते आत्या आज पैसे कुठून आणले तुम्ही, काल तर तुम्ही पैसे मागायला जाणार होतात ना. मग जयू आत्ता म्हणतात की अगं ईश्वरी, माझ्या साड्यांचे नाही का गं ते राहिलेले उसने घेतात ना बायका, मग मी त्यांना काल सांगून आली होती की मला अर्जंटमध्ये पैसे हवे आहेत आणि आज सगळी उसनवारी त्यांनी परतफेड केली आहे, त्यामुळे माझ्याकडे एवढे पैसे आले आहेत, आपण याच्यात मानापानाच्या साड्या, काही भांडी, सामान सगळं काही घेऊ शकतो. त्यामुळे आता बिलकुल थांबायचं नाही, पटापट कामाला लागा. संजय म्हणतात की जयू तू खूप मदत केली आहेस गं मला, कारण संजयचं बँकेमधलं जे काही ए टी एम कार्ड असतं ते ब्लॉक झाल्यामुळे ते एक रुपयासुद्धा काढू शकत नसतात आणि बँकेवाल्याने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता, पण त्यांचा फोन ते इंदोरला सोडून आलेले असल्यामुळे त्यांना तो मेसेजही पोहोचलेला नव्हता. आणि अचानक ते बँकेत गेले आणि पैसे काढायला लागले तेव्हा बँकेवाल्यांनी संजयला सांगितलं की तुमचं कार्ड ब्लॉक झालं आहे, त्यामुळे तुम्ही आता कोणताच व्यवहार करू शकत नाही आणि तुमचं ते ब्लॉक झालेलं कार्ड आता परत येण्यासाठी तीन महिने लागू शकतात. त्यामुळे संजय डोक्याला हात लावून बसलेले असताना जयू आत्याची फार मोठी मदत झालेली आहे. मग आता सगळेजण तयारीला लागतात, पण इकडे सुप्रियाला मात्र थोडा डाऊट आलेला असतो की जयू आत्याने अचानक एवढे पैसे आणले कुठून. म्हणूनच आता एकांतात जयू आत्याला सुप्रिया विचारतात की जयू आत्या ताई मला एक सांगा की तुम्ही एवढे पैसे कसे आणलेत आणि हे काय तुमच्या हातामधल्या बांगड्या कुठे गेल्या? तेव्हा जयूला जरा धक्काच बसतो, कारण जयू घरातल्यांशी खोटं बोलत असते. तिच्या बांगड्या तिने त्या गहाण ठेवून पैसे काढून आणलेले असतात. मग आता सुप्रियाला खूप वाईट वाटतं. सुप्रिया म्हणते की माझ्याशी खोटं बोललात ना तुम्ही, घरच्यांशी सुद्धा की साड्यांचे पैसे आहेत म्हणून, हे पैसे तुमच्या बांगड्यांचे आहेत ना, का केलं तुम्ही असं, त्या बांगड्या का दिल्या? तेव्हा जयू आत्ता म्हणतात की हे बघ सुप्रिया, अगं वेळेकाळाला समजून घ्यावं लागतं. माझे पतपेढीचे एवढे पैसे, इतकं लोन माझं अडकून पडलं होतं, तर त्याच्यामध्ये कोणी हातभार लावला? ईश्वरीने मला किती जीव लावला आणि माझं लोन फेडण्यात मला इतकी मदत केली, मी विसरलेली नाही आहे. हे बघ, काल मला गरज होती तेव्हा तिने मला इतकी मदत केली आणि आज तिला गरज असताना मी असं का करू? मला पैसा महत्त्वाचा नाही आहे, मला माझी माणसं, माझ्या मुली महत्त्वाच्या आहेत. मग सुप्रियाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सुप्रिया म्हणतात की ताई खरंच तुमची खूप मदत झाली आहे आम्हाला. जे आता म्हणतात की चालतं गं, जेव्हा मी संकटात होते तेव्हा तुम्हीच मला बघतात ना, मग मी एवढीशी मदत केली तर कुठे बिघडलं? आणि म्हणूनच घरातल्यांचा बॉन्ड असं खूप छान असतो. तर इकडे अंजली मात्र एरझाऱ्या मारत असते, तिला काहीच समजत नसतं, कारण चिंटूची मोठी बहीण हिला चिंटूच्या मनात काय चाललं हे बरोबर माहिती असतं, पण घरातल्यांना कसं सांगू हेच तिला समजत नसतं. तितक्या तिथे लावण्य येते आणि म्हणते की अंजली ताई हे बघा ना, मी आज अंगठी आणली आहे, तुम्हाला तुमच्या भावाची चॉईस कळते ना, मग अर्णवला ही अंगठी आवडेल का, मला सांगता का जरा? मग आता लावण्या ती अंगठी बघते आणि म्हणते की हो बरोबर बोललीस तू, माझ्या भावाची चॉईस मलाच माहिती आहे आणि म्हणूनच मी असं बिहेव करते. त्यावर वल्लरी म्हणते की अंजली आता विषय कोणता चालू इथे, तू काय बोलतेस? तर आता लावण्याला पाहून अंजलीला खूप राग येत असतो. ती म्हणते की माझ्या भावाची चॉईस वेगळी आहे म्हणून तर इतका विचार करायला लागतोय ना, नाही म्हणजे माझा भाऊ अचानक असा निर्णय कसा घेऊ शकतोय, त्याच्या मनात होतं कोण आणि तो करतोय काय, म्हणूनच मला टेन्शन आले. पण वल्लरी म्हणते की अंजली अगं हा त्याचा सर्वस्वी स्वतःचा निर्णय आहे, आता तू कोण आहे इथे बोलणारी, तू फक्त हाच विचार कर ना की लग्न लवकरात लवकर व्हायला पाहिजे. लावण्य काही वाईट नाही आहे, तिचंही स्टेटस त्याच्या इतकंच योग्य आहे, त्यामुळे आता कशाला विचार करायचा. आणि असंही आता अर्णवचं आणि लावण्याचं लग्न झालं ना, बाकी लोकांना काही फरक पडणार नाही आहे, त्यांना तर एकत्र संसार करायचा आहे. मग आता तू अंगठी बघणार आहेस की नाही असं त्या विचारतात. पण अंजलीला मूडच नसतो. ती म्हणते की मला खरंच खूप काळजी वाटते, कारण अर्णव कसंच रिॲक्ट होत नाही आहे. त्याच्या मनातलं पण जाणण्याचा प्रयत्न केला पण त्याच्या मनात काय आहे हे सुद्धा मला समजत नाही आहे, मला काहीच समजत नाही आहे काय चाललं आहे अर्णवचं, तो असं का वागतोय. त्यावर लावण्य म्हणते की ताई तुम्ही असा विचार का करताय, पण मी काय वाईट आहे का? आणि असे अर्णव मला आधीपासून ओळखतोच ना, म्हणून कदाचित त्याने हा निर्णय घेतला असेल, पण तुम्ही असं का बोलताय, तुम्ही मला ॲक्सेप्ट करणारच नाही आहात का? त्यावर आता अंजली नाही असं म्हणणार असते, पण अचानक अंजलीला चक्कर येऊ लागते आणि अंजलीला चक्कर आल्यामुळे लावण्या पटकन तिला धरते आणि लगेच आता पाणी वगैरे देऊ लागते. तर वल्लरी म्हणते की अंजली, तू जरा जास्तच टेन्शन घेतेस, याच्यात टेन्शन घेण्यासारखं काय आहे? आणि तू दोन जीवाची आहे ना, मग तू तर ह्या गोष्टींपासून लांबच राहा, फक्त आलेल्या गोष्टीला सामोरं राहा, हजर राहा, असं मला तुला म्हणायचंय. हे बघ, विनाकारण तू स्वतःला त्रास करून घेतेस. आता चक्कर येऊन खाली पडली असती तर काही झालं असतं तर? अगं कशाला विघ्न आणत आहेस, घरात आनंदाचा क्षण आहे, तू घे वेळ साजरी करून, असं वल्लरी आता अंजलीला समजावून सांगते. तर हा राकेश आता जास्तच फॉर्ममध्ये आहे, कारण आता त्याचं लग्न अं ईश्वरीबरोबर ठरले तर आहे, पण आता एक अजून ट्विस्ट आला आहे, तो म्हणजे त्याच्यासाठी गुड न्यूज अशी आहे की ज्या दिवशी राकेश आणि ईश्वरीचा साखरपुडा होणार असतो त्या दिवशी लावण्य आणि अर्णवचा पण साखरपुडा वल्लरीमुळे ठरलेला असतो. आणि वल्लरी राकेशला सांगत असते की आता उद्याचाच मुहूर्त निघालेला आहे दहा वाजेचा. आता हा राकेश मनात विचार करतो की अरे बापरे, म्हणजे उद्या माझा ईश्वरीबरोबर साखरपुडा होईल तेव्हा इथे अर्णवचा लावण्याबरोबर साखरपुडा होणार आहे. अरे पण माझा तर मेहुणा आहे ना हा लाडका. लगेच तो वल्लरीला म्हणतो की काय घाई केली तुम्ही, उद्या साखरपुडा, उद्या तर माझी एक महत्त्वाची केस आहे आणि मला तर ती हँडल करावी लागणार आहे. तुम्ही तर काही कळून सुद्धा देत नाही, लगेच निर्णय घेतात. नाही म्हणजे माझा लाडका मेहुणा आहे ना, मला तर एन्जॉय करावंच लागेल त्याच्या साखरपुड्यात, मी नसलो तर कसं होईल, कसा होईल त्याचा साखरपुडा. तर वल्लरी म्हणते की काढा मग वेळ, पण उद्याचा मुहूर्त काही टळणार नाही आहे. आणि इकडे राकेश खूपच खुश होतो, तो म्हणतो की अरे वा, सगळं काही माझ्या मनासारखं होतंय, सगळे फासे माझ्या बाजूने पडताय. मी आता ते अर्णवला तिथे साखरपुड्यामध्ये अडकवून ठेवेल आणि लगेच ईश्वरीबरोबर साखरपुडा करायला निघून जाईल. माझ्यासाठी आनंद ह्या गोष्टीचा आहे की अर्णव काही तिला शोधत तिथपर्यंत येऊ शकणार नाही, कारण तो त्याच्या साखरपुड्यामध्ये अडकून राहील. आणि मला पण हेच हवं आहे की अर्णव ईश्वरीच्या साखरपुड्यामध्ये यायलाच नाही पाहिजे. चला म्हणजे उद्याची गोष्ट तरी योग्यतेने पार पडणार आहे. मग आता संजय राकेशला कॉल करतात आणि म्हणतात की जावे बापू, तुम्हाला अंगठी घ्यायची होती, तर मग तुम्ही येणार का चॉईस करायला? सहाणे गुरुजी कधी येत आहे? तेव्हा राकेश म्हणतो की त्यांना जरा वेळ होईल, कारण ते बाहेर आहेत, लांब गेलेत ना जरा, त्यामुळे त्यांना वेळ होईल. मी काय म्हणतो, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही वस्तू घेऊ शकतात, मला तसं इतकी काही हरकत नाही आहे. आणि मग आता उद्याचा मुहूर्त दहा वाजेचा आहे असं संजय सांगू लागतात. तेव्हा राकेश खूपच खुश होतो. आणि मग आता अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा चालू असतो, तर दुसरीकडे राकेश आणि ईश्वरीचा साखरपुडा. आता एकमेकांना अंगठी घालण्याची वेळ येते आणि त्याच वेळेला अचानकच आता ईश्वरीला असा जीव धाकधूक करू लागतो. तिला अचानक मनात भीती भरते आणि ती मनातच म्हणू लागते की आज इतका चांगला क्षण असताना माझं मन मला असं मागे का ओढतंय, मला इच्छा का नाही ह्या लग्न लग्न करण्याची, राकेश समोर असताना मला वेगळंच का फील होते. त्यामुळे तिचं एकदम असं मन धडकलं जातं आणि ती रडायलाच लागते. तर प्रेक्षकांना तिचं हे रडू आता सगळेजण पाहतात आणि तिला विचारू लागतात की नक्की ईश्वरीला झालंय काय. तर दुसरीकडे आता ईश अर्णवला पाटीलचा फोन येतो अचानकच, कारण तो लावण्याला अंगठी घालत असतो आणि त्याच वेळेला त्या पाटीलचा कॉल येतो आणि त्या पाटीलकडून असं समजतं की जो चौथा राजेश भोसले होता ना ॲडव्होकेट, त्याचा साखरपुडा आहे. असं म्हटल्याबरोबर अर्णवला धक्काच बसतो की काय, आणि मग आता राजेश भोसले कसं काय म्हणतोय हा, तो तर राकेश आहे ना. त्यामुळे अर्णवला खूप कन्फ्युजन होतं आणि तो तसंच उठून त्या हॉलमधून आता ईश्वरीकडे जायला निघतो, कारण ईश्वरीला ही गोष्ट कळायलाच पाहिजे आणि कोण आहे कोण हा राकेश, मी जाऊनच बघतो असं मनाशी पण करून आता अर्णव गेला ईश्वरीच्या साखरपुड्यामध्ये. प्रेक्षकांनो, खूपच जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.
दे ना.